हॅलो, नमस्ते. मी किरण आणि आपले सर्वांचे परत एकदा माझे रसोई चॅनल kiiraan's rasoiमध्ये स्वागत आहे. आज मी मटार व कोबी घालून ghavane केले होते. ती रेसिपी मी आज तुमच्याबरोबर शेअर करते. माझ्या घरात तर सर्वांना ते खूपच आवडले आणि आता मटार आणि कोबीचा सीझन सुद्धा चालू आहे, त्यामुळे ते इझिली मिळू शकतं. तर चला सुरुवात करूयात. सर्वात पहिल्यांदा मी ते आपलं नॉर्मल जे डोस्याचं पीठ असतं ते इथे घेतलेलं आहे. म्हणजे मी रात्री उडीद डाळ 1 वाटी 2 वाट्या तांदूळ भिजत घालून हे पीठ तयार केलं होतं. तर हे नॉर्मल पीठ झालं आपलं. आता इथे एक मी मध्यम साईजचा एक कांदा घेतला होता, तो चिरून घेतला आहे. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, 3-4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 इंच आल्याचा तुकडा आहे आणि 2 हिरव्या मिरच्या. आता हा कोबीचा गट्टा आहे, ह्याची मी काही पानं घेते ह्यात टाकण्यापुरती. इथे मी कोबीची एक 10-12 पानं घेतली आहेत. आता ती स्वच्छ धुवून मी थोडी चिरून घेते. जास्त बारीक चिरायची गरज नाहीये, कारण आपण हे मिक्सरमध्येच बारीक करणार आहोत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हा मी चिरून कोबी टाकलेला आहे, त्याच्यावर आलं चिरून टाकलं आहे, त्याचबरोबर ही जी कोथिंबीर आहे ती टाकते. जो कांदा चिरला आहे तो एक घेऊया टाकून, 2 हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर एक मोठ्या साईजचा मी एक टोमॅटो घेतला आहे, लाल भडक असा बघून टोमॅटो घेतला आहे, तोही चिरून टाकते. आणि एक मुठभर मी मटार टाकले त्यामध्ये. आता ह्याची मिक्सरला मी एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घेते. आता ही पेस्ट जी आहे ती आपण जे आपलं इडलीचं पीठ आहे ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर त्या पिठात मी एक 2 चमचे मीठ टाकलंय. स्वादानुसार तुम्ही मीठ टाका कमी जास्त प्रमाणात, आणि बेकिंग सोडा 1 चमचा टाकलेला आहे, तोही मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेते. आणि आता 1 चमचा मी तेल सुद्धा टाकते. तेलाने थोडंसं पीठ हलकं-फुलकं होतं. आता हे चांगल्या प्रकारे आपण चांगल्या प्रकारे मिक्स ढवळून ढवळून असं चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्या, फेटून घ्या चांगल्या प्रकारे आणि त्याला रेस्ट करायला बाजूला ठेवून द्या. आता इथे मी एक तवा ठेवलाय गॅसवर, तो चांगला गरम होऊ द्यात. आता हा तवा चांगल्या प्रकारे गरम झालाय, तर मी त्याला थोडंसं तेल लावून घेते. तेल लावल्या लावल्या लगेच ते पुसून घ्या, म्हणजे तवा हा आपला तयार झाला, म्हणजे तुमचे डोसे ह्याला चिटकत नाहीत. आता आपण ghavane करायला घेऊया. मी आता परत एकदा हे तेल, थोडंसं तेल लावतीये आणि त्याच्यावर 1-2 चमचे मी हे घावणाचं पीठ टाकते. 5 मिनिटं रेस्ट केल्यामुळे त्या पिठाला एक बेकिंग सोडा आणि तेल टाकल्यामुळे ते हलकं झालंय. तर तसं 1-2 चमचे टाका आणि थोडंसं जाडसरच ghavane करा. आता घावणाला थोडंसं तेल टाकून आपण त्याला शिजून देऊ एका साईडने. एका साईडने 1-2 मिनिटं शिजून झालं की आपण त्याला परतून दुसऱ्या साईडने चांगल्या प्रकारे शिजवून घेऊयात. आता ही ghavane तयार आहे. तर मी आता हे ना खायला देताना मी इथे नारळाची चटणी तयार केलेली आहे आणि बटाट्याची भाजी आहे, त्याच्याबरोबर मी देते. 2 घावणामध्येच पोट भरून जातं, दिवसभर तरतरी राहते. नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you.